हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. खोल दे पंख मेरे, कहता है परिंदा, खोल दे पंख मेरे, कहता है परिंदा, अभी और उड़ान बाकी है. जमी नहीं है मंजिल मेरी, जमी नहीं है मंजिल मेरी, अभी पूरा आसमान बाकी है. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. M C N news Marathi चॅनलच्या अकराव्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर स्वातीताई वाकेकर, प्रदेश सचिव, महाराष्ट्र काँग्रेस कमिटी.
M C N news चॅनलच्या आजच्या अकराव्या वर्धापन दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जळगाव जामोद आणि संग्रामपूरच्या आदिवासी बहुल तालुक्यातून सुरुवात करत आज अनेक जिल्ह्यांमध्ये कार्यक्षेत्र वाढवत M C N news चॅनलची वाटचाल ही उत्तरोत्तर अशीच वाढत राहो. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असो की अनेक या ठिकाणी लोकांच्या याचना असो, यांना सातत्यानं वाचा फोडण्याचं काम या M C N news चॅनलच्या वतीनं होत असते. मी त्यांच्या या उपक्रमाला माझ्या सातपुडा परिवार, महासिद्ध परिवार आणि माझ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते व त्यांचं हे कार्य असंच वाढत राहो आणि लोकशाहीच्या हितासाठी सदैव आपली बहीण तुमच्या पाठीशी राहील. धन्यवाद.